असं झोपलंय बघायचंय का?
लहान बाळागत ग झोपलं माझं पप्पा.
कसं करतंय बघा आता झोपलंय. ऐ ऐ, अहो कोण आलंय बाहेर बघा की,
हम्म. कोण आलंय?
बघा की अहो माणसं आले ती तुमच्याकडं,
अहो कोणतरी हाया.
कोण आलंय?
अहो कोणतरी हाय आम्हाला.
बघा की.
बया कोण आहे ग ते? बया कोण आहे ग? कोण आहे हो पप्पा?
कोण आहे डोंबाला माझं? काय राव तुम्ही माझी झोप उठवा
<laughs> सारखं काय खायचं आणि प्यायचं आणि झोपायचं आ?
अगं उन्हाळा हाय, उन्हाळ्यात.
उन्हाळा आहे, उन्हाळ्यात काय करणार आहे सांग?
आ काय नका ते उन्हाळा उन्हाळा करून करून याड लागलंय, खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, सारखं पेंगायचं.
त्या उन्हाळ्याला बदनाम केलं, उन्हाळ्याला बदनाम केलं.
हो तर काय, किती बाहेर वातावरण इतकं छान असं झालंय, ढगाळ आहे का काय?
कशात ना उन्हात नको वाटतंय जायला.
ढगाळ वातावरण किती भारी झालंय बघा की बाहेर.
भेगाळलंय काय झालंय?
<laughs>
बाई भेगाळलं कुठनं आता, भेगाळलं ढगाळलं म्हणलं, ढग आले ते.
त्यांच्या भाषेत भेगाळले.
ऐ भेगाळलं काय सारखं झोपतय ऐ का?
अगं त्यांची
ऐ नारायणा,
हम्म.
तू रात्रीची झोपून देत नाहीस.
आता काय हाय तवा?
असं कळलं.
ऐ
हा बोल की, ऐकतोय की मी कानानं.
आणि डोळ्यात झोपतोय.
डोळ्यानं झोपतोय की जरा.
मग मी कुठं बघू
डोळ्यात.
डोळ्यात बघ माझ्या.
आता? डोळ्यात बघायला डोळा दाखल्या कुठनं बघायचं डोळ्यात?
असं समज त्यांना डोळा आल्यात.
आई गो, डोळा आले ते.
हा आता बघ.
हम्म.
इकडं बघा की
डोळा आल्यात ना.
बोल की, ऐकतोय की माझ्या कानानं. कानानं बघत नाही मी, डोळ्यानं बघतोय.
हा.
हा?
बाई,
बोल.
त्यांनाच कळलं ते काय बोलतात ते झोपत.
ही बघा असं माणूस असतं, पेंगतय काय आणि बोलतय काय आणि कशात काय आणि फटक्यात पाय, असं गत आहे.
ऐकतोय ऐकतोय, तुझंच ऐकतोय.
आ हो का, कसं पेंगतय?
लगा उन्हातानाचं वाईज बस झोपावं तर बायकोचं सारखी र बुनबुन बुनबुन मागं लावली या.
झालं आलं बायकोकडं भुनभुन भुनभुन भुनभुन. जा जरा, जा जरा बाहेर जावं, आम्हाला पण जरा गरम होतंय. आहे का सांग, ऐकतंय का? जा जरा कलिंगड घेऊन या जा, नाहीतर काहीतरी खायला द्राक्ष ब्राक्ष घेऊन या जा जरा, नाहीतर ना आईस्क्रीम बिस्क्रीम काहीतरी आणावं.
झाड ते चिचच्या झाडाला द्राक्ष आले ते का बघून एक बार.
मग माझ्या बाबांनी ठेवलेलं चिचाच्या झाडाला.
आता आता मला सांग, ह्या इतक्या उन्हाळ्यात राहतो का द्राक्षाचा एक तरी मणी राहतो का?
एक तरी मनी राहतो का? जा की तिथं असतील की विकायला आला असतील की.
पण मला त्रास कसा द्यायचा तर हे असा द्यायचा आहे, उठून झोपून झोपवून द्यायचं नाही, उठवून हाकलायचं बघतोय काम करत.
अगं
बर जाऊ द्या, राहू द्या, त्या चिंचा काढून द्या, चिंचा काढून द्या.
पोपटानं खाल्ली त्या सकाळी.
उन्हातानाचं गाडीवर बसू वाटत नाही.
अरे देवा,
अगं सकाळी पोपटानं खाल्ली ते, त्यामुळं काय करणार मी?
एक खाल्ली असेल पोपटानं, सगळ्या अख्ख्या झाडाच्या नाही त्या खाल्ल्या.
लई थावाची थावा बसला होता त्याच्यात.
अगं ते.
कुठला पोपटाचा बसला होता?
पोपटाचा तर लाल चुचीचे.
लाल चोचीचा पोपट थवाची थवा बसायला मी काय गेली होती कुठं भरतीला? हा.
तू माझी झोप झापमोड केली पार सगळी, माहीत आहे का?
त्यांना बोलायचं पण सुचना आता.
तू कुठं जात नाही आणि काय नाही. तुला सगळं माहीत होतं. सकाळी पोपटाचा थवा बसलाय लाल चुचीच्या, तिने खाल्ली ती.
हं.
आता मी काय करणार त्यांना?
पोपटाला थोडी हिरवी चूच असती.
अ नाही, मला तर पांढऱ्या चुचीचा दिसला का काळ्या चुचीचा दिसला पोपट?
तुला काय दिसलं असेल तुझ्या डोळ्यानं ते मला काय माहीत आता. आम्हाला
तुम्ही डोळा उघडा. तुम्ही डोळा झाकला की लय राग यायला लागलाय मला.
ए धर पाणी वत.
उठा लवकर. ऐ हो.
दारोड्यावरची गत.
हो, नकोय बाई पाणी मारायला तोंडावर. योगा पोरगी म्हणती पाणी मार मम्मी तोंडावर, कसं काय व्हायचं?
म्हणजे उठतल धर.
अक, अक.
धर धर.
तीच साफ करणे तोंडा पाणी.
ए तोंडा पाणी मार.
उठले तर काय.
ऐ.
हा हा हा.
ऐ.
ही घ्या, ही घ्या.
कसं तोंडा पाणी.
गेली का झोप? हा, नदीत बुडल्याने वाटलं.
हा.
आ.
डबक्यात बुडल्यावानी झालं.
आम्ही नदी तरी म्हणले.
इथं डबकं नाही बघायला, अशी गत झाली.
म्हणलं बाटली वाटायला.
उठा.
हं, बोल बोल, माझी झोप घालवली तुम्ही बिना कारण.
वा घराबाहेर.
अजून बोल बोल बोलत चालवलंय.
अग बोल मेरी जान.
जावा काय रे आणा.
कैऱ्याचं आता लावलं टोकस नाही.
होत नाही.
लोणच्याला.
जावा कैऱ्याना त्याला मीठ, मग मीठ हळद मीठ लावा, चटणी लावा आणि
चटणी लावा.
चांगल्या फोड्या करा आधी.
बारीक बारीक फोड्या करा त्याच्या.
अगो.
आणि एकदम मस्तपैकी आंबट आंबट आहाहाहा.
खावा.
खावा. उठा.
आणा आधी आणि मग खावा.
आणा आधी जावा.
हं.
चल चल जाऊ.
स्वप्नात जाऊन सांगू.
कुठं चल?
तू चल की माझ्याबरोबर.
माळाला.
एवढं मोठं आंबा इथं मग उचलायचं नाही तर ते मला चल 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 लावलं.
मार्केटला जावा जावा.
अगं आता ते वजन कोण आणायचं?
तर जा ना पलीकडं आंब्याचं झाड आहे.
एवढीशी गोटी काढून आणायची त्याची.
काय?
एवढूसच आंबा आहेत, गोटी आंबा आहे.
मग त्या गोटी आंब्याचा एकच गोटी काढून आणायचा.
एका गोटीनं काय व्हायचं? त्याला कापली पाहिजे, त्यात मीठ भरलं पाहिजे, हळद भरली पाहिजे, मुराई लावलं.
अहो पण आंब्याच्या झाडाखाली गेल्यावर, ऐका, आंब्याच्या झाडाखाली गेल्यावर एक गोटी काढून आणल का कोण? चार पाच आणा गोट्या काढून आणा. उठा.
अगं पण ती गुटी आंबा एवढं त्या कापायला पण येत नाही. काय हळद आणि मीठ चटणी लावणार त्याला?
एवढा तरी तुकडा निघाल का ना?
पण उठाच.
पण उठाच.
गोटी आंबाच घेऊन या.
हो, तर मित्रांनो, तुम्हाला पण बघायचं आहे का गुटी आंबा? तर चला चला, दाखवते.
चल बाहेर, चल.
नवऱ्याला नीती की संग नाही, इथं तर आहे आपल्या घराच्या शेजारी.
झोपाच्या ह्याच्यात पडलो बिडलो ना वरनं.
कशाला पडतंय?
तर काय करणार?
नाही पडत.
चांगला घेऊन या, चिकाचा आणू नका.
इकडे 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 आहे.
कसं चढू आता हे?
हो का, इकडं वरती. हो का मित्रांनो, झाड आंब्याचं हो का इकडं आहे. ह्या आंब लागले तर चांगलं बऱ्यापैकी. ऐ, चढा ह्या शिडीवरून.
हा. चढू ना चढू.
हो.
बघू आता कसं चढायचं.
होय, हाय तर गच भरले. तर मित्रांनो, तुम्ही पण आंब काढायला.
थांब तिकडून तर.
आता झोप मोड झाली अशी पण तशी पण, जरा आंब काढायला होती आहे की नाही?
चढतो की आता, शिडी लावतो तिथं बुडक्याला.
हा, लावा बुडक्याला तिथं शिडी. तर चला, बाय मित्रांनो, या तुम्ही पण आंब खायला.
बाय मित्रांनो, बघतो आता पडलं बाई निघते ते का आंबा, नाही तर परत व्हायचा घोटाळा.
हाय हाय, जा वर. तर चला, बाय मित्रांनो.